माढा तालुका काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष व जाधववाडी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष सौदागर जाधव यांची solapur जिल्हा congress कमिटीच्या वरिष्ठ जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मोडनिंबचे ज्येष्ठ नेते व माजी सरपंच बाबूराव सुर्वे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी सुर्वे, माढा राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिव संतोष पाटील, मोडनिंब सोसायटीचे माजी चेअरमन माधव सुर्वे, जाधववाडीचे भारत चव्हाण, विलास गायकवाड, उमेश शिंदे, पिंटू माळी यांनी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. सौदागर जाधव यांची solapur जिल्हा ग्रामीण congress कमिटीच्या वरिष्ठ उपाध्यक्षपदी नुकतीच नियुक्ती जिल्हा congress कमिटीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांनी केली असून या नियुक्तीचे पत्र माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते congress भवन solapur येथे देण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, solapur जिल्हा congress कमिटीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार प्रकाश येलगुलवार, माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष सुरेश हसापुरे, प्रदेश सचिव पंडित सातपुते, भीमराव बंडगर, भीमाशंकर जमादार, मच्छिंद्र कांबळे, सचिन खैरे पाटील, भारत चव्हाण आदी जण त्यावेळी उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.